जय महाराष्ट्र मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी केंद्र सरकारद्वारे एक नवीन योजना सुरू करण्यात आली आहे. आता महिलांना दरमहा 7000 रुपये मिळणार आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या नवीन योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. योजनेचे नाव बीमा सखी योजना असे आहे. LIC Bima Sakhi योजनेद्वारे देशातील महिलांना स्वावलंबी बनविण्यासाठी केंद्र सरकारने हे पाऊल उचलले आहे. विमा सखी योजना नक्की काय आहे, कोणत्या महिला पात्र असणार आहेत, पैसे कसे मिळणार याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. भारतीय आयुर्विमा महामंडळ म्हणजेच LIC अंतर्गत ही योजना राबवली जात आहे. स्वतः प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या विमा सखी योजनेचा शुभारंभ केला आहे. विमा सखी योजनेच्या अटी आणि शर्ती: किमान शिक्षण 10वी पर्यंत असणे गरजेचे आहे. महिलेचे वय 18 वर्ष पूर्ण असावे. 2 लाख महिलांना स्वावलंबी बनवण्याचा प्रयत्न. 3 वर्षांसाठी LIC मार्फत प्रशिक्षण देखील दिले जाणार आहे. विमा सखी योजनेचे लाभ आणि फायदे काय आहेत ते बघूया. मोफत 3 वर्षे प्रशिक्षण मिळणार आहे. त्यानंतर 3 वर्षानंतर LIC agent देखील होता येणार आहे. पदवीधर महिलांना LIC development officer होता येणार आहे. पैसे किती मिळणार ते बघूया. पहिल्या वर्षी 7000 रुपये दरमहा, दुसऱ्या वर्षी 6000 रुपये प्रतिमहा आणि तिसऱ्या वर्षी 5000 रुपये प्रति महिना मिळणार आहे. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर 35,000 महिलांना LIC agent म्हणून रोजगाराची संधी मिळणार आहे. पुढच्या टप्प्यात 50,000 महिलांना LIC Bima Sakhi योजनेचा लाभ अजून दिला जाणार आहे. 10वी उत्तीर्ण महिलांना दर महिन्याला 2 पॉलिसी विकण्याचे टार्गेट दिले जातील. म्हणजे पहिल्या वर्षी दरवर्षी 24 पॉलिसीची विक्री करावे लागेल. या योजनेतून बोनस देखील दिले जाईल. तसेच कमिशन म्हणून 48,000 रुपये देखील दिले जातील. म्हणजेच एका पॉलिसीसाठी 4,000 रुपये दिले जातील. तर मित्रांनो, विमा सखी योजनेसाठी अर्ज कसा करायचा त्याविषयीची माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ती माहिती देखील घेऊन येऊया. तोपर्यंत आपल्या WhatsApp Channel आणि Telegram चॅनलला फॉलो करून घ्या आणि आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.